School मॅनेजमेंटच्या तुम्ही सर्वांना इन्क्लूड करून you are going forward आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला and all the very best. आणि तुमच्या स्कूल आता नियमित लाईक रस्त्यात पण असतात. आता मला like now I am able to see why is it so. आणि आजचा जो कार्यक्रम होता जी पी एस ट्रॅकिंगचा, आता आजच्या यामध्ये आजच्या in this today's era where parents are also very busy and not every parent can come and drop their kids, जसं स्कूलमध्ये येऊन असं सोडू शकत नाही, त्यामध्ये तुमचा रोल खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तुम्ही तुमचा विद्यार्थी, तुमच्या मुला, तुमच्या मुलीला जसं तुम्ही मतलब तुम्ही कसं खात्री करतात ना की माझं मुला मुली सुरक्षित पोहोचलं पाहिजे, तशाप्रमाणेच तुम्ही एकदम एकदम आरामसे हळूहळू तुम्ही त्यांना सोडा येते. आणि हे जो जी पी एस ट्रॅकिंगचा जे अम, उपक्रम आहे, हे खूप छान उपक्रम आहे. त्याच्यामध्ये इवन पेरेंट्स पण तुम्ही घरी बसून पण बघू शकता. एकदम छान हे केलेलं आहे and I congratulate the entire school management again for this initiative and I hope we'll get to see more initiatives coming from you in future. आणि कुठेतरी जसं लाईक हे एज्युकेशन जे आहे, this is a holistic environment. असं नाही की फक्त शासन अ, करता करू शकतात किंवा फक्त प्रायव्हेट सेक्टर करू शकतात. जोडून आपण इन कोलॅबोरेशन कशा करता येईल, the best practices of yours we'll learn from you.
Actually हा जो उपक्रम सगळ्यांनी ग- शाळेने जो राबवला तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं sir, thank you so much sir. आम्ही जे वर्किंग वुमन्स आहोत, आम्ही जे आम्हाला रिलॅक्स, आता आणखीन रिलॅक्स राहू. काका तर काळजी घेतातच मुलांची, पण सगळ्यात महत्वाचं की एक कधीतरी उशीर होतो त्यावेळेस असं कॉन्शियस झालेलं असतं मन त्यावेळेस की बाबा मूल माझं घरी अजून पोहोचलंय की नाही, पण तिथे बसून शांततेत कुणालाही न विचारता, कसलंही कॉलिंग न करता मी त्यावेळेस ते बघू शकते. That's why I am happy, literally happy. Me relax झाले, त्याच्यामुळे आणखीन रिलॅक्स झाले. Thank you. खरंच खूप खूप छान उपक्रम आहे हा, त्याच्यामुळे आम्ही आणखीन रिलॅक्स झाले. कारण आता मध्यंतरी ज्या गोष्टी होत होत्या, थोडंसं स्कॅ म्हणजे थोडं घाबरलेलो की मुलगी आहे, कसं होईल कसं नाही, पण आता आणखीन छान. Thank you.